NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
चोरीच्या घटना तशा जिल्ह्यात दैनंदिन होतच असतात, त्याचा तपासही कालांतराने लागतो. मात्र जकातवाडीत चोरट्यांनी एका घरात चोरी करत जिमचे साहित्य चोरून नेले. चोरी करताना त्याच घरात एका कागदावर लिंबू, नारळ, बाहुली, पान, हळद कुंकू असा उतारा ठेवल्याने या घटनेची चर्चा परिसरात होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी, सातारा नजीक बोगद्याच्या पलीकडे असलेल्या जकातवाडीचा विस्तार आता वाढू लागलाय. या ठिकाणी अनेक बंगलेही उभे राहत आहेत. दिनांक तेरा जानेवारी रोजीच्या रात्री जकातवाडीतील उमेश वसंत दळवी हे कामास्तव बाहेरगावी गेले होते. त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील सर्व जिमचे साहित्य चोरून नेले. हे सर्व साहित्य चोरून नेताना चोरट्यांनी चोरी करत असताना घरातच नारळ, बाहुली, पान, हळद, कुंकू असा उतारा ठेवून घटनास्थळ सोडून दिले. ही चोरी निदर्शनास येताच जकातवाडी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे अंधश्रद्धेला खतपाणी घातले जात असल्याचं चित्र समोर आलंय. चोरी लपवण्यासाठी चोरट्यांनी मुद्दाम अंधश्रद्धेचा आधार घेतला का, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. मात्र या उतारामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये संभ्रम पसरला आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच सातारा तालुका पोलीस ठाण्याचे घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला असून अज्ञात चोरट्यांचा शोध घेतला जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.